विवाहाच्या सप्तपदीवेळी अनेक जोडपी सात जन्म एकत्र राहण्याचा संकल्प सोडतात. सात जन्माचं माहीत नाही, पण लग्न झाल्यानंतर फार कमी जोडपी अखेरपर्यंत एकमेकांची साथ निभवतात. अशीच एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. कदाचितच कोणी असं काही घडेल याची कल्पना केली असेल, पण अशीच धक्कादायक, काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली. एका पत्नीने शेवटपर्यंत पतीची साथ दिली. पतीच्या मृत्यूनंतर अवघ्या तीन मिनिटात तिने प्राण सोडले. त्यानंतर घरातून एकाच वेळी दोघांच्या अंत्ययात्रा निघाल्या. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये घडलेली ही घटना परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. आजारी असलेल्या पंच्याऐंशी वर्षीय शंकर मंडल यांचा सोमवारी मृत्यू झाला. पतीच्या निधनाचा पत्नी नियती मंडलला मोठा धक्का बसला. पतीच्या मृतदेहावर डोकं ठेवून रडत असताना तीन मिनिटातच नियतीचा सुद्धा मृत्यू झाला. त्या अडुसष्ट वर्षाच्या होत्या. दोघांनी पन्नास वर्ष एकत्र संसार केला. भरतपूर पोलीस ठाणे क्षेत्रात भोलटा गावात राहणाऱ्या शंकर मंडल यांचा पन्नास वर्षापूर्वी नियतीशी लग्न झालं. दोघांनी सुखानं संसार केला, मुलं झाली, त्यानंतर नातवंडांनाही खेळवलं.